दिलं तर दुसरीकडनं कसं आणायचं?
सी एस आर तालुक्याला पहिल्यांदा राजाभाऊमुळे माहीत झालं.
जिल्ह्याला पहिल्यांदा जिल्ह्याला पहिल्यांदा माहीत झालंय, कोणत्याच आमदारानं कधी आणला नाही.
माहिती नव्हता.
आता तुमच्यामुळं त्या कंपनीच्या मागं आमदार पळतील, आम्हाला द्या आम्हाला द्या म्हणून.
नाही पडत नाही, नाही पडत नाही, नाही पडत नाही.
ते एक बरं आहे. म्हणून मी अधिक काय बोलणार नाही, आमदार साहेब बोलणार आहेत, उमेश दादा बोलणार आहेत आणखी. पण जो चेअरमननी जो आता भाषणात उल्लेख केलेला आहे की आता परमनंट कोण राहिलेलं नाही, आणि असे अनेक, जसा नजीक पिंपरीचा पाण्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न तालुक्यातले, अनेक म्हणण्यापेक्षा त्यांच्या स्वतःच्या भागात त्यांना पाणी आणता आलं नाही. आमदार होते, मंत्री होते, आणि जेव्हा आम्ही त्या वापळे दिवडीसाठी प्रयत्न करायला लागलो त्याच्यानंतर खोटा दिखावा करण्याचा त्यावेळेला त्यांनी प्रयत्न केला आणि ती योजना मंजूर केली म्हणून निवडणुकीच्या तोंडावर आचारसंहिता लागायच्या अगोदर तो एक जी आर काढला. पण निव्वळ फसवं राजकारण करण्याचा प्रयत्न आज तागायत त्यांनी केलेला आपण सर्वजण पाहत आलेलो आहे. नजीक पिंपरीच्या पाण्याबद्दल विजय मालक पालकमंत्री असताना आम्ही प्रयत्न केला, पण त्यावेळेला थोडा कार्यकाळ कमी पडला आणि तेव्हा ते जे राहून गेलं ते राहून गेलं. मी आता भाऊंना त्याची कल्पना दिलेली आहे की सुनील तात्या, दिलीप पाटील, आम्ही त्या बाबतीत अभ्यास केलेला आहे आणि निश्चितपणानं सायपन्नच पाणी इकडे येऊ शकतंय, थोडा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि ते बहु निश्चितपणानं करतील एवढा विश्वास आपल्याला या निमित्तानं देतो. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विकास करत असताना कोणतीही कोण कोणताही लॉट त्यावेळेला असा जात नव्हता की त्याच्या नजीक पिंपरीचं नाव नाही. प्रत्येक मंजुरीच्या वेळेला नजीक पिंपरीचं नाव हे शंभर टक्के असणार, नाहीतर तात्या हेतूनच फोन करा, घेतलं का नाही ते, असं तात्या विचारत होते. त्यामुळं प्रत्येक वेळेला नजीक पिंपरीला काही ना काही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज तर आपला आमदार आहे, आपल्या हक्काचा माणूस आहे, त्यामुळं राज्य शासन असेल, सी एस आर फंड असेल, अनेक योजना आहेत. आमदार साहेब फार कौशल्य पूर्ण माणूस आहे. सरकारनं नाही दिलं तर दुसरीकडनं कसं आणायचं?
सी एस आर तालुक्याला पहिल्यांदा राजाभाऊमुळे माहीत झालं.
जिल्ह्याला पहिल्यांदा जिल्ह्याला पहिल्यांदा माहीत झालंय, कोणत्याच आमदारानं कधी आणला नाही.
माहिती नव्हता.
आता तुमच्यामुळं त्या कंपनीच्या मागं आमदार पळतील, आम्हाला द्या आम्हाला द्या म्हणून.
नाही पडत नाही.
ते एक बरं आहे. म्हणून सांगायचं एवढंच आहे की जो अन्याय या तालुक्यानं सोसलेला आहे त्या सर्वांना न्याय द्यायचा म्हणून सिद्ध नागेशानं एक आपल्याला दमदार माणूस दिलेला आहे आणि आपण निश्चितपणानं आपल्या तालुक्याचा विकास करून घेऊया एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.